नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी विद्यमान उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांचा दिल्लीत सत्कार केला आणि त्यावर विशेष करून महाविकास आघाडीत हाहाकार उडाला. चर्चेत न राहणारे शरद पवार हे कधी आपणाला दिसलेच नाहीत. विधानसभा निवडणुकीनंतर चर्चेतून गायब होत असल्याचे लक्षात येत असतानाच आता शरद पवार पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक बडा पैलवान म्हणून ओळखले जातात. तो आता हातात काहीच राहिलं नाही असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस शरद पवार नव्याने उसळे घेतात आणि तेच पुन्हा एकदा घडलं आणि एका दगडात अनेक पक्षी मारणारे शरद पवार पुन्हा नव्याने अनुभवले. यावरचा आजचा विशेष भाग आहे. नमस्कार, मी संजय काटे. दिल्लीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला. त्या सत्कारात एकमेकांनी स्तुतीसुमने उधळले. शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं, तर एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांची राजकीय गुगली अनेकांना भल्या भल्यांना समजत नाही असे सांगत याही सत्काराची ही गुगलीच होती ही अप्रत्यक्षपणे सांगून गेली. परंतु ही घटना राजकारण बाजूला ठेवलं तर महत्त्वाची नाही, राजकारण आले की फार महत्त्वाची झाली. त्यातच शिवसेनेचे म्हणजे ठाकरे गटाचे प्रमुख असणारे खासदार संजय राऊत यांनी या प्रकरणात थेट शरद पवारांनी यांनाच लक्ष केलं आणि हीच चूक महाविकास आघाडी आणि विशेष करून शिवसेना ठाकरे गटाची झाली. या विषयाकडे दुर्लक्ष केले असते तर हा विषयही वाढला नसता आणि शरद पवार हेही चर्चेत राहिले नसते किंवा एकनाथ शिंदेही या प्रश्नी चर्चेत आले नसते. परंतु संजय राऊत हे नाहक बोलून गेले आणि शरद पवारांवर टीका केल्यामुळे शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची जवळीक वाढते की काय अशी चर्चा चालू झाली आणि जवळीक वाढण्यासाठीही आता प्रयत्न होणार आहेत. संजय राऊत यांनी हे बालंट अंगावर घेतलं असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मुळात संजय राऊत आणि शरद पवार हे सिल्वर ओकवर अनेक बैठकांचे आणि राजकीय घडामोडींचे साक्षीदार आहेत. परंतु संजय राऊत यांनाही शरद पवार कळलेले नाहीत हेच या दोन दिवसातल्या घडामोडींवर लक्षात येत आहे. अर्थात शरद पवार हे कुणालाही कळलेले नाहीत, पण संजय राऊत यांना फार मोठा अभिमान होता की शरद पवार त्यांच्या सांगण्यापलीकडे नाहीत अशी एक वेळेस शेखी मिरवत त्यांनी सांगितलं होतं. परंतु आज प्रत्यक्षात पवार साहेब हे संजय राऊत यांनाही कळले नाहीत हेच लक्षात येतं. मित्रांनो, शरद पवार हे महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या राजकारणात कायमच एक तेल लावलेले पैलवान म्हणून ओळखले गेले. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा मोठा पराभव झाला.
त्यापूर्वी त्यांचे पुतणे असणारे उपमुख्यमंत्री अजितदादा हे त्यांना सोडून गेले आणि त्यांच्या समवेत राष्ट्रवादीही त्यांची घेऊन गेले. परंतु शरद पवार खचणाऱ्यातले नाहीत. वाढतं वय जरी असलं तर त्या वाढत्या वयात राजकीय परिपक्वता मोठी आहे हे त्यांनी अनेक वारंवार दाखवून दिलं आहे. याही वेळी त्यांनी एका सत्कारात अनेकांचा हिरमोड केला आहे. एकनाथ शिंदे हे शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात राजकीय बेबनाव कधीच आढळून आलेला नाही आजपर्यंत. म्हणजे एकमेकांवर राजकीयदृष्ट्या टीका झाली असली तरी पक्षीय पातळीवर त्यांनी एकमेकांना दूषणं कधी दिलेली आठवत नाही. परंतु आता ते सत्काराच्या निमित्ताने एकत्र आले आणि पवार साहेबांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला हे विशेष झालं. मंत्री devendrafadnvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून एक वेगळं प्रेम तयार झालं आहे. त्यांची होत जाणारी घट्ट मैत्री आणि त्यातून साईडलाईन होणारे एकनाथ शिंदे हे चित्र महाराष्ट्राने पाहिलं आहे. परंतु एकनाथ शिंदे हे धूर्त आहेत. एकनाथ शिंदेंना पक्क माहिती आहे कुठली नस दाबल्यावर कुठं कळ येणार. शरद पवारांच्या उपस्थितीत सत्कार करून घेणं हा एकनाथ शिंदे यांचा राजकीय डाव असू शकतो आणि त्याला शरद पवार यांचाही मूकसंमती किंवा दुजोरा असू शकतो. कारण एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला त्याची कळ अजितदादा आणि devendrafadnvis या दोघांनाही बसली असणार. त्यातच उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी गेल्या काही दिवसांपासून devendrafadnvis यांच्या गुडमुखमुखते आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंना ऐनवेळी जर शह द्यायचा ठरला तर त्यात उदय सामंत ही महत्त्वाची भूमिका बजावू शकतात हे devendrafadnvis यांनी अप्रत्यक्षपणे अनेक वेळा समोर केलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता या घडामोडी वाढत असतानाच शिंदे आणि पवार एकत्र आले. शिंदे आणि पवार एकत्र आले ते सत्काराच्या निमित्ताने, परंतु भविष्याचं राजकारण काहीही होऊ शकतं हे एकनाथ शिंदेंनी एकीकडे दाखवतानाच शरद पवारही आम्ही सत्तेबरोबर जाऊ शकतो किंवा सत्ता तोडू शकतो, फोडू शकतो हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. या शरद पवारांच्या खेळीत अजितदादा यांना मोठा शह बसला, कारण त्यांच्या जवळचे सहकारी असणारे एकनाथ शिंदे हे शरद पवारांचं गुणगान गातात हे नाही म्हटलं तरी अजितदादांना खटकणारच आहे. उद्या एकनाथ शिंदे यांच्या रूपाने काही होऊ शकतं हाही एकनाथ शिंदे यांनी समोर केलेला एक पर्याय आहे. त्यामुळे आगामी काळात हा डाव शरद पवारांनी टाकल्याचं समोर येत असताना आता पुढच्या काळात काहीतरी यातून निष्पन्न होणार हे मात्र निश्चित. एकतर शरद पवार हे सत्तेच्या सोबत जवळ येऊ शकतात, किंवा devendrafadnvis आणि विशेष करून अजितदादांना अतिशय सावध भूमिका पवित्रा घ्यावा लागणार आहे. कारण शरद पवार हे कधी काहीही करू शकतात. त्यांच्या हातात काही नसलं तरी स्लॉग ओव्हर्समध्ये षटकार आणि चौकारांची बरसात करण्यात माहीर असणारे शरद पवार हे वेलगुड फिनिशर म्हणून ओळखले जातात. त्यामुळे शरद पवारांना कुणीही कमी समजून त्यांना वेगळं टाकण्याचा किंवा राजकारणातून ते संपलं असे समजण्याचा प्रयत्न केला तर असा सत्कार दिल्लीत झाला तसा कुठेही होऊ शकतो, हेही जमेला ठेवलं पाहिजे. पाहूया या राजकीय घडामोडीत पुढच्या काळात अजून काही फॉलोअप मिळतो का, घडामोडी होतात का. नमस्कार.